सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
जगतापांना पक्षातून काढण्याची भाषा बरोबर नाही, उद्या आम्हाला पण काढचीला, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांचा उद्विग्न सवाल. पाच वर्ष लोकसभेला झाली, खासदार आणि पलूस कडेगाव मतदारसंघात पक्षाच्या एकाही कार्यक्रमाला नाही, विरोधकांचे कार्यक्रम केले, निधी दिला. पक्षासाठी संघर्ष करणारा विलासराव जगताप यांच्यासारख्या माणसांना पक्षातून काढण्याची भाषा बरोबर नाही, उद्या आम्हाला पण काढचीला. एखादा दुखावला असेल तर चर्चा करा, समजूत काढा, पण ही भाषा बरोबर नाही, असा उद्विग्न सवाल भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस येथे बोलताना केला.
आजही शेखर भाऊ इतका दंगा झाला, पक्षाच्या वर आम्ही प्रशासनानं बोललेलो नाही, आजपर्यंत आम्ही काय बोललेलो नाही. ज्या विलासराव जगतापनं कमळ तिथं खाडेभाऊच्या माध्यमातून उगवलं, त्या माणसाला, ज्या माणसाने पक्षाचं तिकीट घेतलं नाही ती माणसं मागणी करतात पक्षाचं काढून टाका. अरे उद्या आम्हाला नाही करा. खाडेभाऊ आहेत, जिल्ह्यातले ज्येष्ठ मंडळी आहेत, विलासरावशी बोलतील, चर्चा करतील, वाद मिटवतील, पण पक्षाचं काढायची भाषा आणि अशा पद्धतीचं जर वागणं ताटरपणाचं असेल तर मग ही अवघड सगळ्या गोष्टी. बाजूला गेलेली माणसं, दुखावलेली माणसं का दुखावले त्याच्यावर चर्चा करून त्याला जखम झाल्या त्याच्यावर औषध कुठलं वापरायचं ह्याच्यावर चर्चा करा. एखाद्याला जखम झाल्यावर ती होणार, परंतु एवढाच सुद्धा नाही सुरू असं जर कोण म्हटलं तर त्याचे परिणाम गंभीर होतील.